मागील आठवड्यात नेताजी चौकातील दूध व्यवसाय करणाऱ्या एका तरुणानं आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. तरी चाळीसगाव पोलीस प्रशासनानं मयताच्या परिवाराचे जाबजबाब घेऊन सावकारीच्या पैशातून मयत झालेल्या राहुल अशोक कोठावदे यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालं. तसंच राहुल यांच्या परिवाराच्या जबाबावरून चाळीसगावातील 5 सावकारांवर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. 30 नोव्हेंबर रोजी फाशी घेऊन मयत झालेल्या 30 वर्षीय राहुल कोठावले याच्या वडिलांना सावकार अमोल मधुकर चौधरी यानं मारहाण केल्याचा व्हिडिओ चाळीसगाव स्पीड न्यूजच्या हाती लागला. याबाबत सविस्तर वृत्त असं की राहुल कोठावले यांना सावकार अविनाश पाटील याच्याकडून उद्योग व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं. त्या बदल्यात व्याजासह मुद्दल रक्कम वसूल करून देखील पुन्हा पैशांची मागणी करून फिर्यादी यांचा मुलगा राहुल आणि फिर्यादी तसंच त्यांच्या कुटुंबातील लोकांना पैशांकरता शिवीगाळ तसंच दमदाटी करून त्रास दिल्यामुळं फिर्यादी यांचा मुलगा राहुल यानं त्यांच्या त्रासाला कंटाळून 30 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:30 वाजता राहत्या घरातील किचन रूममध्ये छताच्या हुकाला साडी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेमागील मूळ कारण समोर आलंय. त्यामुळे आता चाळीसगाव पोलिसांनी सावकार अविनाश पाटील राहणार मुक्तानंद नगर चाळीसगाव, सचिन उर्फ मनोज दिलीपराव चव्हाण राहणार पाटीलवाडा चाळीसगाव, संजय नामदेव पाटील राहणार MJ नगर चाळीसगाव, कैलास बाजीराव पाटील राहणार रांजणगाव तालुका चाळीसगाव, अमोल मधुकर चौधरी राहणार हुडको कॉलनी चाळीसगाव यांच्यावर मुलगा राहुल यास आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी राहुल यांच्या नातेवाईकांनी केली. पुढील तपास चाळीसगाव शहर पोलीस करीत आहे. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.